नमस्कार मित्रांनो, आज विनायक स्पाईन हॉस्पिटलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. विनायक स्पाईन हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे. इथे येणारे, ॲडमिट होणारे किंवा शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. त्या व्यतिरिक्त आपण इतर कोणताही पेशंट आपल्याकडे बघत नाही. तशाच प्रकारे आज एक मणक्याचे पेशंट आपल्या समोर आहेत, Hirabai Kale. वय वर्ष त्यांचं आहे पासष्ट वर्षे आणि ते मुंबई या ठिकाणाहून आलेले आहेत. आज आपल्या त्यांच्या ट्रीटमेंटबद्दल, त्यांच्या उपचाराबद्दल आणि अगोदरच्या त्रासाबद्दल पूर्ण माहिती ते आपल्याला व्यवस्थित देणार आहेत. तर आता आपण त्यांनाच विचारायला सुरुवात करूया. काकू नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुम्हाला अगोदर त्रास काय होता मणक्याचा?
मणक्याचा त्रास दोन हजार दहा पासून हाच होता. पायाला मुंग्या येणे, थोडं हळूहळू परत एक पाय बॅलन्स जाणे, लेफ्ट साईडचा.
कोणता पाय? अच्छा अच्छा.
मग नंतर बसावं असं वाटायचं, बसून परत चालायची थोडा वेळ पाच मिनटं, नंतर परत बसायची. कुठं वॉकिंगला, चालायला, भाजीला कुठे गेले का हीच परिस्थिती असायची. त्या जास्त चालताच येत नव्हतं.
जास्त चालता येत नव्हतं तुम्हाला?
हल्ली हा हल्ली हल्ली एक वर्षापासून मला अर्धा तास पण मी चालू शकत नव्हते.
थोडं चाललं की बसावं लागायचं. अच्छा.
घरातील मला सगळी माणसं फोर्स करत होती, पण मी ऐकलं नाही. माझ्या घरात एक लग्न होतं, ते लग्न होऊ दे, दुसरं होऊ दे, असं करता करता मी वर्ष घालवलं.
हं.
नंतर अचानक एक दिवशी गावी गेले आणि गाडीत चालता चालता अशी उभी राहून चालता चालता पडले, तर पायच फ्रॅक्चर झाला. दोन ठिकाणी झाला, एक टाचेत आणि पुढं पंजामध्ये. त्याच्यामुळं अडीच महिने मी घरातच होते.
अच्छा, म्हणजे कमरेचा.
नंतर अशा परिस्थितीतच लगेच रिपोर्ट काढून या मला इकडं पुण्याला आणलं.
हां.
आमच्या नातेवाईकमध्ये आमचे नवीन विवाही आहे, सोनबाईचे बा चुलते, त्यांचे ऑपरेशन झाले.
अच्छा.
मी का करत हा यांच्याकडं झालं होतं.
आपल्याकडे झालं होतं मणक्याचं ऑपरेशन.
हो,
ते बरेत आता?
त्यांचं सोल्युशन आम्ही त्यांच्या संग बोललो.
ते बरेत का आता?
आता हा एकदम व्यवस्थित आहे. त्यांना भेटून भेटून वगैरे आले.
सगळी कामं करतात? सगळी कामं करतात ते?
हो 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 व्यवस्थित.
अच्छा.
हां, मग नाहीतर मला याच्या आधी नातेवाईक वगैरे कुणी असे बोलले, कर कर कर, फक्त घरातलीच कर कर म्हणायची, पण आम्हाला एक बेस नव्हता भेटत.
म्हणजे हां.
आपल्या नातेवाईकातून कुणाचंही ऑपरेशन असं झालं नव्हतं, त्याच्यामुळे जरा घाबरल्यासारखं व्हायचं. शेवट म्हणले मग यांचा आम्हाला एकदम चांगला सपोर्ट मिळाला.
अच्छा.
नंतर आम्ही आलो.
ज्यावेळेस तुम्ही इथं आले त्यावेळेस तुमच्या एम आर I scan बघून डॉक्टरांनी तुम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला होता.
लगेच लगेच सल्ला दिला.
तुमच्या एम आर आयमध्ये तुमचा प्रचंड शिरदाब झाला होता गादी सरकून, बरोबर.
हो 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 हो
आणि दोन हजार दहा पासून म्हणजे गेल्या चौदा वर्षांपासून तुम्ही त्रास तो अंगावरती काढला होता आणि एक वर्षापासून तो त्रास तुमचा वाढतही गेला होता भरपूर, बरोबर.
भरपूर भरपूर प्रमाणात वाढला होता.
त्याच्यामुळे तुम्ही ऑपरेशनचा सल्ला घेतला आणि आपल्याकडे Dr.Avneesh Gupte सरांनी विनायक हॉस्पिटलमध्ये तुमचं मणक्याचं ऑपरेशन केलेलं आहे, बरोबर.
केलं.
आता तुम्ही ऑपरेशनानंतर किती वेळात चालायला लागल्या?
दोन तासातच मी अगदी चालायला लागले मोकळी.
दोन तासात पूर्णपणे मोकळा तुम्ही चालायला लागला.
हा, पूर्णपणे.
आतापर्यंत तुम्ही अंदाजे किती किलोमीटर चालला असाल?
पाच किलोमीटर.
अंदाजे तुम्ही एक पाच एक किलोमीटर अंदाजे मोकळे चाललेला आहात.
हो हो.
तुम्हाला कसल्याही वेदना वगैरे जाणवल्या त्यावेळेस?
नाही, अजिबात नाही.
अच्छा, तुम्ही खुश आहात?
एकदम खुश.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी हेच सांगणार त्यांना, खूप चांगले हॉस्पिटल, डॉक्टर मेन चांगले, आपलं म्हणजे सगळंच काही चांगलंच होते तिथं, अजिबात घाबरायचं नाही आणि एकदम एकशे एक टक्का आपण उभं राहू आणि याच्या पुढे आपल्याला तो त्रास कधीच जाणवणार नाही.
तुम्ही आता आपल्या ॲडमिट असताना सुद्धा भरपूर पेशंट ॲडमिट सुद्धा आहेत, ते सर्व सुद्धा फक्त मणक्याचे असून सर्वांना रिझल्ट चांगले आलेले आहेत, बरोबर?
हो हो, ॲडमिट. फक्त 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 मान मानका हो.
आणि फक्त आपल्याकडे ऑपरेशनाचेच नाही तर विदाऊट ऑपरेशनाचे पेशंट सुद्धा पूर्णपणे बरे होतात, जे तुम्ही सुद्धा आता आपल्या ॲडमिट असताना सुद्धा पाहिलेलेच आहेत, बरोबर? आता तुम्ही जर बाहेर असं मार्केटमध्ये गेल्या, जसं पहिले तुम्हाला भाजी घेताना जायला ज्यावेळेस तुम्ही निघायला जायच्या त्यावेळेस तुम्हाला बसावं लागायचं, आता तुम्हाला बसायची गरज पडेल का?
नाही, माझा व्हिडिओ आहे ना माझ्या सेटअपला ठेवणार आहे दाखवण्याचा.
दाखवण्यासाठी की माझं खरंच मणक्याचं ऑपरेशन झालंय?
हो हो, जे जे मला लोक नको नको म्हणत होती ना त्यांना बघू द्या.
नाही. <laughs> अगदी बरोबर. नाहीतर त्यांना कसं कळणार की तुमचं मणक्याचं ऑपरेशन झालंय, तुम्ही तर एवढ्या मोकळ्या चालताय.
हो, मग ते ते मला पण विचारायला येतील ना, कसं झालं, काय झालं, काय त्रास आहे वगैरे.
बरोबर, अगदी बरोबर. जरा मला जरा तुम्ही आता चालून दाखवता?
हो, ओके.
हा. वा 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 वा, तुम्ही तर खूपच छान चालताय. तुम्ही तर अगदी स्पीडमध्ये चाललाय, एकदम मोकळ्या. असं चालू शकत होत्या अगोदर तुम्ही?
नाही हो, असं हम्म.
बसावं लागायचं असं, दचकून तुम्ही खाली बसत होता.
शक्यतो जातच नव्हते मी आता बाहेर कुठं, मी माझीच मला घाबरायची, पण खाली आपलं ग्राउंडला ह्याच्यामध्ये ते एकदम भारी वाटतं.
हा, आता कसं वाटतंय? आता उलट तुम्ही पायऱ्या पण वर खाली करून बघणार, गाडीवरती सुद्धा बसून बघणार. वाटलं तुम्हाला तर आपल्याकडे छोटंसं किचन आहे, तुम्ही स्वयंपाक सुद्धा करू शकता, इथे करू शकता.
स्वयंपाक विसरून गेले आता. <laughs> आता सुना आहेत ना, आता स्वयंपाक विसरले.
अच्छा बर, हरकत नाही. आता तुम्हाला आपण बाकीची कामं करताना बघूया.
ओके.
ओके, धन्यवाद.
पुढे बघ, पुढे बघ.